नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी परत एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जर आपल्या मोबाईलमधून जर काही आपले फोटोज वगैरे, व्हिडिओ वगैरे जर आपल्या मोबाईलमधून जर उडाले असतील, चुकून उडाले असतील, तर हे व्हिडिओ आपण परत कसे मिळवायचे. तर या व्हिडिओबद्दल या टॉपिकवर एक मी सविस्तर एक आता व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काळजी करायची काही गरज नाही आहे. जर आपले फोटो जर आपल्या मोबाईलमधून उडून गेले असतील तर ते आपल्याला परत या ठिकाणी रिकवर केले जाऊ शकतात मित्रांनो. चला तर मग आता सुरू करूया आपल्याला या व्हिडिओला. तर आपण जर या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला नवीन व्हिडिओ. मित्रांनो, यासाठी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या गुगल प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला या प्ले स्टोअरवरती सर्च करायचं आहे डिस्क डिगर. तर या डिस्क डिगर नावाचं जे ॲप्लिकेशन आहे, जे इथे तुम्हाला मी दाखवणार आहे, या ठिकाणी आपल्याला सिंपल टाईप करायचं आहे डिस्क डिगर. या ठिकाणी जे लास्टचं ऑप्शन जे आहे डिस्क डिगर नावाचं, या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर हे जे आपल्याला दिसत आहे वरती एक नंबरचं ॲप्लिकेशन, ते ॲप्लिकेशन या ठिकाणी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये हे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे ॲप्लिकेशन मी अगोदर या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलेलं आहे. आपण बघू शकता इथे इन्स्टॉल म्हणून, आणि याला आता आपल्याला ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर काही एक अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होणार आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की सर्वप्रथम जो ऑप्शन आहे तो search for lost photo, आणि खाली जो दुसरा ऑप्शन आहे ते सर्च फॉर लॉस्ट व्हिडिओज. जे जे आपले हरवलेले फोटो आहेत, जे व्हिडिओ आहेत, या ठिकाणी तुम्ही हे डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे, जर आपले फोटो जे आहे ते हरवले असतील तर. यावरती क्लिक केल्यानंतर हे जे ॲप्लिकेशन आहे ते या ठिकाणी सर्चिंग करणार आहे. जे बी आपल्या मोबाईलमध्ये यापूर्वी जे फोटो होते त्या ठिकाणी सर्च करणार आहे आणि सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ते फोटो लगेच थोड्या वेळात ओपन होतील. तर मित्रांनो, मी तुम्हाला या पुढची प्रोसेस सांगणार आहे, तर व्हिडिओवरती कंटिन्यू बघत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, अन्यथा माहिती समजणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओ जे म्हणजे व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू करूया. या ठिकाणी आपण बघू शकता की खाली जे आपले हरवलेले फोटोज वगैरे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला वरती यायला सुरुवात झालेली आहे. तर हे जे फोटो आहेत, आता समजा तुम्हाला या फोटोमध्ये जे जे तुमचे जे मेन फोटो जे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला इथे अशा प्रकारे काही सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी सर्व जर आपण फोटो सिलेक्ट करून झाले असेल तर या ठिकाणी खाली एक रिकवर नावाचं ऑप्शन आहे, त्या रिकवर नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. रिकवर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हे फोटो ज्या आपल्या फोल्डरमधून उडाले होते त्या फोल्डरमध्ये हे वापस त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील मित्रांनो. तर चला आता आपण या ठिकाणी रिकवर केल्यानंतर काही एक अशा प्रकारचा मेसेज येतो. तर या ठिकाणी ते सांगत आहे की बाबा आपल्याला आपले फोटो कशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला सेव्ह करायचे आहे. ते जे 2 नंबरचं ऑप्शन दिसतंय, save the file to a custom location on your device, J J custom location जे ॲपचे आहे त्या ॲपच्या या ठिकाणी त्याच्यामध्ये ते फाईल जी आहे ते डाउनलोड होणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन सिलेक्ट करूया आणि या ठिकाणी बघा आपण बघू शकता जे आपले जे फोटो जे आहे ते या ठिकाणी डाउनलोड होण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. या अगोदर आपण जे फोल्डरचं नाव करून घेऊया. फोल्डरमध्ये आपण तयार केलेलं आहे न्यू. या ठिकाणी तुम्हाला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचा आहे, ज्या ठिकाणी आपल्याला जे हे यूज this folder allow या ठिकाणी आपण फोल्डर बनवल्यानंतर ते या ठिकाणी डाउनलोड व्हायला सुरू होणार आहे मित्रांनो. या आपण बघू शकता या ठिकाणी जे फोटो जे आहेत ते आपल्या मोबाईलमध्ये बघितलं आपण की आपले फोटो जे आहेत ते कसे डाउनलोड झालेले आहेत कशा प्रकारे, आणि जे आपण सर्व प्रकारचे फोटो जे आपले काही व्हिडिओजसुद्धा जे आहेत या ठिकाणी चुकून डिलीट झालेले आहेत तर या ठिकाणी आपण ते रिकवर करू शकतो मित्रांनो.
या ठिकाणी वापस.
चला तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.